नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गीतेची अठरा नावे कोणती आहेत आणि रोज या नावांचे पठण का करावे, त्याचे महत्त्व काय आहे, याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाभारतातल्या महायुद्धाच्या वेळेस भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीता ही अर्जुनास मार्गदर्शन स्वरूपात सांगितली. कुरुक्षेत्रावर रणांगणामध्ये युद्धाच्या सुरुवातीला सांगितलेली गीता हा भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामधील संवाद असून त्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या शंकांचे निरसन केले आहे. विविध उदाहरणे आणि उपमांचा आधार घेत भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला योग आणि वेदांत याबद्दल मार्गदर्शन केलेले आहे. भगवद्गीतेमध्ये एकेश्वरवाद, कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग याविषयी अतिशय सुंदर चर्चा केलेली आहे. भगवान श्रीकृष्णांनी हे महान ज्ञान गीतेद्वारे सर्वसामान्यांना विवेकी मार्ग दाखवण्यासाठी मांडलेले आहे. आजकालच्या धावपळीच्या युगात गीता वाचणे हे सर्वांना शक्य होत नाही. त्यामुळे गीतेची जी अठरा नावे आहेत ती रोजच्या रोज पठण करावेत. याने आपल्याला संपूर्ण गीता वाचल्याचेच फळ प्राप्त होते. एखाद्या व्यक्तीच्या अंतिम समयी त्याला ही अठरा नावे ऐकवली असता त्याला मोक्ष प्राप्त होतो आणि तो कष्टमुक्त होतो. आपल्या पितरांच्या श्राद्धाच्या दिवशी गीतेचे अठरा अध्याय आणि अठरा नावे वाचावेत. पितरांसाठी जर ही सेवा केली तर त्यांनाही सद्गती लाभते आणि ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. आता बघूया की ही गीतेची अठरा नावे काय आहेत. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भवग्नी, भयनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थज्ञानमंजिरी. ही नावे तुम्हाला गुगलवर सहज उपलब्ध होतील किंवा जर तुमच्याकडे दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्राचे नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्राचे पुस्तक असेल तर त्यामध्ये सुद्धा ही नावे देण्यात आलेली आहेत. याबद्दलचा एक श्लोकही आहे. गीता गंगा गायत्री सीता सत्या सरस्वती ब्रह्मविद्या ब्रह्मवल्ली त्रिसंध्या मुक्तगेहिनी अर्धमात्रा चिदानंदा भवग्नी भयनाशिनी वेदत्रयी परा अनंता तत्वार्थज्ञानमंजिरी इत्येतानि जपे नित्यं नरो निश्चल मानसः ज्ञानसिद्धिं लभे शीघ्रं तथांते परमं पदम. या श्लोकाचा अर्थ असा आहे की जो मनुष्य गीतेच्या या अठरा नावांचा स्थिर मनाने जप करतो त्याला लवकरच ज्ञानप्राप्ती होते, सिद्धिप्राप्ती होते आणि अंती तो परमपद प्राप्त करतो. ही अठरा नावे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी पठण करू शकता. याने आपल्याला गीता वाचल्याचेच पुण्यफळ प्राप्त होते आणि त्यामुळे आपली सर्व पापे नष्ट होतात. गीतेची ही अठरा नावे रोजच्या रोज तर पठण नक्की करावी, पण जर रोज करणे शक्य नसल्यास कमीत कमी गीता जयंती, प्रत्येक एकादशी, जन्माष्टमी, अनंत व्रत किंवा भगवान श्रीकृष्णांचे, भगवान विष्णूंचे तुम्ही एखादे व्रत करत असाल किंवा त्यांचे विशेष पूजन करत असाल तर त्यावेळेला गीतेची ही अठरा नावे नक्की पठण करावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.